आमदार पिंपळे यांनी घेतला दुर्गादेवी मातेच्या आरतीचा सहपत्नीक लाभ. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश भाऊ पिंपळे आणि त्यांच्या पत्नीने दुर्गादेवी मातेच्या आरतीचा मूर्तिजापूर येथे लाभ घेतला आहे. मूर्तिजापूर शहरातील वकीलपुरा परिसरातील अनेक भाविक भक्त, महिला यावेळी उपस्थित होत्या. प्रसंगी आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी दिनांक 7 ऑक्टोबर रोजी प्रांतकाळी वकीलपुरा परिसरात विराजमान झालेल्या माता दुर्गादेवी आईचे दर्शन घेऊन त्यांना आरतीचा लाभ घेतला आहे. यावेळी मूर्तिजापूर शहरातील तसेच वकीलपुरा परिसरातील अनेक भाविक भक्त यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार हरीशभाऊ पिंपळे आणि त्यांच्या पत्नीने मा दुर्गा मातेसमोर संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला विधानसभा निवडणुकीमध्ये भरपूर यश मिळू दे, अशी यावेळी प्रार्थना करण्यात आली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.